मोहिमेचं मुख्य आकर्षण त्यातला एक किल्ला म्हणजेच सुवर्णदुर्ग. सुवर्णदुर्ग हा एक जंजिरा आहे. काय आहे? जंजिरा. जजीरा हा मूळ अरबी शब्द. काय? अरबिक शब्द जजीरा म्हणजे पाण्याने व्यापलेलं बेट, जे एक बेट असतं त्याला जजीरा म्हणतात. आणि त्याच्यापासून एक शब्द आपण रूढ केला, त्याला आपण म्हणत गेलो जंजिरा. जो पाण्यामध्ये असतो त्याला आपण मग जंजिरा, याचं पुढे मग आपण जलदुर्ग या नावाने तो शब्द आपण पुढे प्रचलित करत गेलो. तसेच हा सुवर्णदुर्ग जंजिरे, जंजिरे सुवर्णदुर्ग, मेहरूप जंजिरे म्हणजे कोणता? मुरुड जंजिरा जातो, मेहरूपी जंजिरे म्हणजे राजापुरीचा तो सुवर्णदुर्ग का? खरंच या किल्ल्याने सुवर्णदुर्ग सुवर्ण काळ अनुभवला असावा का शिवशाहीचा? माहिती नाहीये. 1654 साली महाराजांनी जेव्हा कोकणात प्रवेश केला, तैल घट्टाच्या तैल बैला जो आहे त्या घाटाने महाराज कोकणात आले. कोकणात आल्यानंतर समजलं की कोकणला किनारपट्टी आहे. महाराजांनी समुद्राला पाहिलं, समुद्राने महाराजांना पाहिलं. मग किनारपट्टी आहे, बरं किनारपट्टीवर राज्य कोणाचं? पोर्तुगीज, इंग्रज, डच, फ्रान्स, सिद्धी, म्हणजे पाच पाच परकीय सत्ता. कोणत्या सत्ता? परकीय सत्ता पाच पाच इथे राज्य करतात. आणि मग त्यांच्याशी लढायचं असेल, त्यांच्याबरोबर युद्ध करायचं असेल आणि आपल्या सागरी सीमांचं संरक्षण करायचं असेल, आपलं राज्य वृद्धिंगत करायचं असेल, वाढवायचं असेल, राजाचा इन्कम वाढवायचा असेल, तर काय केलं पाहिजे आपल्याला? आरमार हवंय. काय हवंय? आरमार हवंय. मग आरमार याच्या अगोदर तर कोणाचं आरमार नव्हतं. आणि आमच्याकडे सिंधुबंदी नावाचा कायदा होता की अमुक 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 सीमेपर्यंत जर समुद्र ओलांडला तर आमचा धर्म भ्रष्ट होतो. हा आमच्याकडे कायदा होता. मग त्यामुळं समुद्र कोणी ओलांडू नये आणि समुद्र ओलांडू नये, त्याच्यामुळं आमची लोकं कधी बाहेर गेलीच नाहीत. बाहेरच्या मात्र आमच्या उरावर बसले, पण आम्ही बाहेर गेलो नाहीये. पण महाराजांनी ते हेरलं. आपण म्हणतो ना, काळाच्या पुढचा विचार करणारा राजा म्हणून माझ्या शिवप्रभूंचं नाव घेतलं जातं, ते आहे. 450 वर्षा अगोदर, महाराजांच्या 450 वर्षा अगोदर आमच्याकडे आरमार होतं, पण त्याच्यानंतर ही कलाच आमची लुप्त झाली होती. आणि मग आता आरमार करायचंय, आरमार करायचं असेल तर करावं कसं? महाराजांनी दोन पोर्तुगीज लोक हायर केली, रुई लैताव व्हेगस आणि त्याचा मुलगा फेर्राव व्हेगस, आणि त्यांच्याबरोबर जवळजवळ 300 ते 350 युरोपियन पोर्तुगीज लोक घेतली. त्यांना जास्तीचे पैसे दिले आणि सांगितलं या आणि काय करा, आमच्या आम्हाला बोट बनवून द्या. पण हीच खबर जो कॅप्टन होता वसईचा त्याला कळाली, त्याने ती खबर पत्राद्वारे आपला गोव्याचा जो गव्हर्नर होता, मेन पोर्तुगीजांचं मेन स्टेशन हे गोवे होते, ओल्ड गोवा ज्याला आपण आता म्हणतो ते, जे जाताना ते फ्रान्सिस झेवियरचं ते शव वगैरे ठेवलंय तिथे, तिथे सांगितलं की असं असं प्रकरण आहे आणि आपली लोकं तिथे जातेत. त्यांनी त्यांना पत्र पाठवलं आणि सांगितलं तुम्ही हे जे काम करताना त्याच्यामुळं आपल्या राजाला वाईट वाटेल. बरं, ह्यांचा राजा कुठे? पोर्तुगालला. पोर्तुगीला आपल्या राजाला वाईट वाटेल, त्यामुळे तुम्ही ते काम करू नका, कारण तो झेंतीऊ म्हणजे हिंदू, तो झोंतीऊ किंवा झेंतीऊ हा आपला शत्रू आहे, तुम्ही त्याच्याकडे राहू नका. आणि मग हे एका रात्री सगळं हे केलं आणि हे निघून आले. परंतु तोपर्यंत आपल्या लोकांनी ते स्किल आत्मसात केलं होतं, ती एक गोष्ट आपल्याकडे, तो ज्ञान आपल्याकडे संकलित केलं होतं आणि त्याच्या याच्यावर ते आरमार आपलं स्थापन झालं. बरं, आरमाराचा सगळ्यात जुना उल्लेख, सर्वात जुना उल्लेख आपल्याला आढळतो 19 जून 1659 साली. किती? 19 जून 1659चा आपल्याला मराठी आरमाराचा, आपल्या स्वतःच्या भारतीय नेव्हीचा पहिला उल्लेख पोर्तुगीज कागदपत्रांमध्ये आढळतो. वसईचा जो कॅप्टन होता Antonio the Melo the Costa, Antonio the Melo the Casto पण म्हणतात, कदाचित अँटोनियो डिमेलो डिकोस्टा वगैरे काहीतरी असेल, पण भाषांतर करताना the Melo the Costa असं झालं. त्यांनी त्या पोर्तुगीजांना जे पत्र लिहिलं गव्हर्नरला, ते पत्र उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये तो लिहितो, शिवाजीने दंड्याच्या दंड्याच्या सिद्धीविरुद्ध, आता दंड्याचा सिद्धी म्हणजे कोण? जंजिऱ्याचा सिद्धी. शिवाजीने दंड्याच्या सिद्धीविरुद्ध लढण्यासाठी कल्याण, भिवंडी आणि पेण येथे 20 सेंगविसेलींचे आरमार सज्ज केले आहे. कितीचे आरमार? 20 सेंगविसेली. सेंगविसेली म्हणजे गलबतांचा एक प्रकार होता. गलबत एक मीडियम क्षमतेचं जहाज होतं, जे वल्हा प्लस शीड या दोन्ही ह्याच्यावर चालायचं. सेंगविसेलीस म्हणजे संगमिरी जहाज जे आपण म्हणतो, संगमेश्वरी जहाज, जहाजाचा एक प्रकार आहे. जहाजाचे गलबत, गुराबा, तरांडी, पगार असे वेगवेगळे जहाजाचे प्रकार आहेत. त्याच्यामधला हा एक संगमिरी जहाज जो गलबताचा प्रकार आहे तो मिळतो. आणि त्याच्यानंतर ह्या सुवर्णदुर्गाचा आपल्याला जो एक उल्लेख मिळतो तो 3 ऑक्टोबर 1664च्या एक नोंद आढळते. म्हणजे 3 ऑक्टोबर 1664ची नोंद जी 17 नोव्हेंबरला नोंद केली आहे, त्याच्यामध्ये सांगतो पोर्तुगीज, ही पुन्हा पोर्तुगीजांनीच नोंद केलेली आहे, सॉरी डचांनी नोंद केलेली आहे, डाग रजिस्टर म्हणून नाही. डचांनी जेवढे जेवढे पत्र व्यवहार केले, डचांचे जे जे कागदपत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत त्यांना डाग रजिस्टर म्हणतात. डाग म्हणजे डच रजिस्टर्स. आम्ही कदाचित अपभ्रंश केला असेल डाग रजिस्टर, नाहीतर आम्हाला इतरांच्या चारित्र्याला डाग लावण्याची आम्हाला सवय आहेच, नसेल तरी आम्ही काय काय बऱ्याचशा गोष्टी इतिहासात घुसवतो. मग त्या डाक रजिस्टरमध्ये त्याची नोंद आहे की हरणे या खेड्याच्या समोरील एका खडकावर तो मजबूत किल्ला बांधत आहे. कोण बांधत आहे? तो म्हणजे कोण?
महाराज
शिवाजी, सेवाजी. तो मजबूत किल्ला बांधत आहे. तो हा किल्ला 1664 ची नोंद. रत्नागिरी गॅझेटियरमध्ये सेम नोंद आहे की 1558 शके 1558 ला सुवर्णदुर्ग बांधला. मग ते शके आणि हे इसवी सन, त्या शकेमध्ये जर 78 प्लस केले की आपल्याला इसवी सन मिळतं. मग ते हे केल्यानंतर त्यांची ही नोंद ही जवळपास सारखीच आढळते. असा हा सुवर्णदुर्ग. कान्होजी आंग्रेंची कथा मी आतमध्ये सांगणार आहे, पण त्याच्या अगोदर ह्याला गोमुखी वळणाचा दरवाजा म्हणतात. सगळ्यांना माहिती आहे गोमुखी वळणाचा का. त्याच्या अगोदर हे जे व्यक्ती दिसते हे आहेत, कोण आहे ते? हे कोण आहेत?
मारुती राय, मारुती राय,
कोण आहेत? मारुतीराया, हनुमान, अंजनी सूत, पवनपुत्र. अरे आपल्या देवांची नावं घ्यायला आम्ही काल असतो. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती. बास बास म्हणायचंच आहे, पण त्याला हनुमान म्हणतात. बरं, हे हनुमानाचं शिल्प, त्याला चपेटदान मारुती म्हणतात. काय म्हणतात?
सफेद डान
तो आपल्याला चापट मारायच्या आविर्भावात आहे. कसा आहे? आपल्याला चापट मारायच्या आविर्भावात तो हनुमान दाखवलेला आहे. परंतु सगळ्यात अगोदर एक माकड, एक वानर सुद्धा आपला देव होऊ शकतो ही संकल्पना समर्थ रामदास स्वामींनी आमच्या मनामनामध्ये घुसवली. समजलं? जे बॉक्सर असतात, जो परवा विषय मी तुम्हाला सांगितला, बॉक्सर असतात WWE याच्यामध्ये, त्याला मोंक म्हणतात.
मग
बघितलं असेल, MONK, monk म्हणतात. त्यांच्या तोंडामध्ये काहीतरी घालायला जातं दाताच्या प्रोटेक्शनसाठी, काहीतरी म्हणतात ते, मला काय माहिती नाही त्याला काही म्हणतात ते, पण एक काहीतरी उपकरण देतात. ते घातल्यानंतर त्यांचं तोंड कोणासारखं होतं?
माकडा वानरासारखा
कोणासारखं होतं? मग मुष्टियुद्धाचा प्रणेता कोण?
मारुती राय,
अरे कोण? मग आम्ही जगाच्या अगोदर की आम्ही जगाच्या पुढे?
अगो
आम्ही जगाच्या पुढे आहोत, आम्ही जगाच्या मागे. कोणाची संस्कृती ही? आपली ना? कोणाची? पण आम्ही लांब राहिलो ना त्यापासून. मग किती आमच्या बॉक्सिंग मध्ये किती आमचे सुवर्ण पदक असतात जर तो आमचा देव असेल तर? आहेत का? नाही आहेत. याला चपेटदान मारुती म्हणतात. काही मारुती हात जोडलेला असतो, त्याला म्हणतात दास मारुती.
दास मारुती,
काही मारुती हातावर ते पर्वत घेऊन आणि खांद्यावर गदा असेल, त्याला काय म्हणतात?
वीर मारुती, पवन, वीर मारुती, वीर मारुती, वीर मारुती,
नाही नाही नाही, त्याला म्हणतात वीर मारुती. काय म्हणतात? वीर मारुती त्याला म्हणतात. उत्तरेत आपण गेलो की काय होतं, एक हनुमान हा कोणाच्या तरी कानात काहीतरी सांगतोय असं शिल्प एक कोरलेलं असतं. आपल्याकडे नाही मिळत, नर्मदेच्या वरच्या बाजूला मिळतं. त्याला वार्ता वार्तांकन मारुती म्हणतात. काय म्हणतात? वार्ता वार्तांकन मारुती. बरं, या मारुतीच्या खाली एक कोणतरी आहे. हा, बरं, काय म्हणतात तिला दादा? काय म्हणतात तिला? तिला म्हणतात पनवती.
पनवती, पनवती.
काय म्हणतात? पण आपण सहाला पनवतीच आहे. आज जेवायचा टाइम झाला नाही, हा आम्हाला लेक्चर देत राहिला, पनवतीच आहे म्हणतो की नाही? तोंडावर नाही म्हणत, पण मनात आम्ही म्हणतो. मी सुद्धा माणूसच नाही, शिफ्टी नाही आहे, त्यामुळं आपण म्हणतो.
आहे.
ही जी बाया होती आपण तिला बाया म्हणूया. जेव्हा माझे मारुतीराया कुठे गेले?
लंकेला,
कुठे गेले?
लंकेला.
लंकेला गेले. कशासाठी गेले?
सीतामाईला निरोप द्यायला, निरोप द्यायला.
निरोप द्यायला.
शोध, तेच शोध, निरोप द्यायला.
करीना कपूर आणि सलमान खान, सैफ अली खान यांना पहिला मुलगा झाला, त्याचं नाव काय? यस, त्याचं नाव काय
जे माहिती आहे ते सांगायचं.
माहिती आहे ना? त्याचं नाव काय?
तैमूर.
तैमूर. सलमान खानचं नवीन एक काही वर्षापूर्वी लफडं बाहेर आलं, तिचं नाव काय? ती बघा जॉर्जिया की कुठली बाहेरची होती, तिचं नाव काय? लुलिया वांतूर. काय त्यांचं वांतूर, आंतूर, लुलिया आणि हे आम्हाला माहिती असतात. आमच्या मारुतीराया मात्र आम्हाला माहिती. काही दिवसांनी आपण सगळे बाप बनणार आहोत. काय बनणार आहोत?
बाप, बाप.
काय बनणार आहोत? काही जण बनलेले आहेत, काही जण आई बनलेले आहेत, काही जण बनणार आहेत, काही जण बाप बनणार सत्य परिस्थिती आहे.
आहे.
आपला इतिहास, आपली संस्कृती, आपला भूगोल, आपला धर्म आपण लोकांजवळ सांगायचा. आपण नाही सांगितलं तर परक येऊन सांगणार आहे का? परक येऊन सांगणार आहे का? माझे मारुतराया लंकेला कशासाठी गेले होते?
शोध घ्यायला.
सीतामाईला शोधण्यासाठी. सीतामाई तिथे आहे की नाही पाहण्यासाठी. मग ते बाकीचं रामायण सगळ्यांना ज्ञात आहे. पण जेव्हा मारुतराया लंकेला गेले त्यावेळी पहिली ही बाया समोर आली. लंकेची ग्रामदेवता पनवती ही समोर आली. मग मारुतीरायांनी काय केलं? ते असं केलं. काय केलं?
पायाखाली घेतलं. जर धबधबीत शिल्प असेल, मोठं शिल्प असेल मारुतीरायाचं, तर कधी कधी या पनोतीचे डोळे सुद्धा बाहेर आलेले, जर मोठे शिल्प असेल तर त्या पनोतीचे डोळे सुद्धा बाहेर आलेले दिसतात.
दिसतात.
परंतु एक लक्षात असू द्या, तिला पनोती म्हणतात आणि हे असं शिल्प बऱ्याच ठिकाणी असतं. बरं, हे शिल्प शक्यतो एकांग असतं, म्हणजे एक ठिकाणी कोणत्यातरी गडाच्या कोपऱ्यात किंवा एखाद्या गावाच्या वेशीवर. का का
कारण ती पनवती आहे ना.
का मग इथे का, इथे घनघोर वारा, इथे कोण नाही, इथे का?
इकडची भीती घालवण्यासाठी.
माझ्या दुर्गदुर्गम दुर्गेश्वर श्रीमद श्री रायगडवर 5 हनुमान शिल्प आहेत. किती हनुमान शिल्प आहेत? 5. अशीच आहेत काय काय, पण का असतात? आमच्या मनातली एक भीती घालवण्यासाठी.
भीती घालवण्यासाठी
का? माझ्यासोबत कोण आहे?
हनुमान.
मारुतीराय माझ्यासोबत देव आहे. आता कोणच माझं वाकडं करू शकत. आज कोणता वार आहे? कोणाचा वार?
मारुतीरायाचा.
मारुतीरायाचा वार. कोणाचा वार?
मारुती.
मारुतीरायावर 2 प्रार्थना आहेत. एकाला काय म्हणतात? दोन हे आहेत, काहीतरी आहेत, काहीतरी म्हणतात मारुतीरायाचं.
हां,
एकाला काय म्हणतात? दुसऱ्याला काय म्हणतात?
हनुमान चालीसा.
शाबाश, नशीब. बरं, हनुमान चाळीसा कोणाच्या कोणाच्या पाठ आहे हे मी विचारणार बरा झाला, कारण ज्या गोष्टीची आम्हाला लाज वाटते ना ते आम्ही मात्र मोठ्याने बोलतो.
नाही.
मी स्पष्ट वक्ता आहे, कदाचित माझ्या बोलण्याचा तुम्हाला राग येऊ शकतो, पण ते त्याच्याशी मला काय घेणं देणं नाही. ते तुम्हाला राग आला तुमचं तुम्ही बघा. हा, तर हनुमान स्तोत्र आहे. आज शनिवार आहे, बऱ्याच वर्षांनी आपण ते हनुमान स्तोत्र म्हणणार आहोत. सगळ्यांनी जोरात म्हणायचं. बरं, ते म्हटल्यानंतर तुम्हाला काय मिळते ह्याच्याशी घेणं देणं, पण ह्याला काय वाटतं ह्याच्याशी आपल्याला घेणं देणं आहे, त्यामुळे ते आपण म्हणणार आहोत. एक वाट मोकळी करा, येणाऱ्या जाणाऱ्यांना जाऊ द्या, बाकीच्यांनी सगळ्यांनी पुढे या. आणि सुरुवात केल्यानंतर सगळ्यांनी म्हणायचं आहे. मी म्हणणार नाही, मी सुरुवात करून देणार आहे, मी म्हणणार नाही, पण मी प्रत्येकाचं जे लिप आहे ते रीड करणार आहे. त्यामुळे ज्याच्या पाठ नसेल कोणाच्या, आता येणाऱ्या आपल्या रायगड अभ्यास मोहिमेच्या अगोदर प्रत्येकाने पाठ व्यवस्थित करावं. सगळेजण आहात तयार? सगळेजण आहात तयार? म्हणूया बजरंग बली की जय. भीमरूपी
अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषिका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये चालिल्या ज्वाळा
लोकनाथा नेत्राग्नी भ्रुकुटी ताटिल्या बळे पुच्छते
मुरडले माता किरीटे कुंडले बरी सुवर्ण कटी कांसोटी घंटा किणकिण नागरा गारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणि मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकले मागे गतीसी तुलना नसे अणुपासून ब्रह्मांडा एवढा होत दाससे तयासी तुलना कैची मेरू मंदार धाकटे देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळ वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळ धान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया
आरक्त धन पावती भूतप्रेत संबंधादी
रोगव्याधी समस्तही
नासती तुटती चिंता
आनंदे भीमदर्शने हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगणू कपी कुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती. इति श्री रामदास कृत संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्णम. जय जय रघुवीर समर्थ.
पवन पुत्र हनुमान की
जय.
शक्यतो ती शेपटी कुठे असते? डोक्यावर असते. पुच्छते मुरडिले माता किरीटी कुंडले बरी. आणि शेवट करताना सांगितलं आहे भूत प्रेत रोगव्याधी नासती आनंदे हे धरा लाभली.
समस्त
सगळं सांगितलंय पण आम्ही घेत. अवतार 2 बघितला सगळ्यांनी? अवतार 2 नाही बघितला. पण अवतार 2 नावाचा जगावर सध्या हृदय जगातल्या सगळ्या लोकांच्या हृदयावर राज्य करणारा चित्रपट आलाय, हे तरी सगळ्यांना माहिती असेल. त्याचा डायरेक्टर म्हणतो मी त्या पात्रांचे इन्स्पिरेशन हिंदूंच्या देवदेवतांमधून घेतलं. आणि हा लेकरावर.
एखादा गड बांधल्यानंतर किंवा एखादा किल्ला बांधल्यानंतर आज्ञापत्रामध्ये लिहिलेलं आहे की एखादा जर डोंगरी किल्ला बांधला तर त्याच्या बाजूचा दुसरा जर डोंगर असेल तर तो सुरुंग लावून उडवून द्यायचा किंवा मग त्याला पण तटबंदीचा शेला पागोटा हे करायचा आणि त्याच्यावर सुद्धा दुसरा किल्ला हे करायचा, कारण जर दुसरी जागा मोकळी असेल तर त्याच्यावरून आपल्यावर मारा होऊ शकतो. पोटल्याच्या डोंगरावरून कुठे झाला मारा?
रायगडावर.
रायगडावर झाला. वज्रगडावरून कुठे झाला मारा? वज्रगडावरून कुठे झाला मारा? पुरंदरावर झाला. बाजूचा डोंगर काय करू शकतो याचं ते हे उदाहरण. संगत जर चांगली नसेल तर काय होऊ शकतं हे सुद्धा शिवचरित्र शिकवतो असल्या गोष्टीतून. आपण त्या अर्थी ते घ्यायचं, आपण त्या अर्थी ते घ्यायचं. हा किल्ला बांधल्यानंतर समोरचा जो किल्ला होता, समोरची जी जागा होती तिथे काय केले? दुसरे किल्ले बांधले. एकतर हा किल्ला काही रेकॉर्ड्स म्हणतात हा किल्ला आदिलशाहीच्या कालखंडामध्ये होता, महाराजांनी त्याला फक्त रिकन्स्ट्रक्ट केला, पुन्हा त्याच्यावर नवीन बांधणी केली, असा सुद्धा कयास आहे, कदाचित असू शकतं. पण तो गोवागड, कनकदुर्ग आणि गोवागड, फतेदुर्ग आणि कनक ही दुर्ग साखळी महाराजांनी तयार केली होती. रायगडाच्या परिसरात आपण बघायला गेलो, पलीकडे लिंगाणा आहे, चांभारगड आहे, सोनगड आहे, इकडे मानगड आहे, पुन्हा कोकण दिवा आहे. एक दुर्ग साखळी प्रत्येक ठिकाणी निर्माण केली होती. मग या दुर्ग साखळीचा उपयोग राजाराम राजे जेव्हा रायगडातून 3 नोव्हेंबर 1689ला रायगडावरून निसटले तेव्हा जिंजीला जाताना या दुर्ग साखळीचा त्यांना पुरेपूर उपयोग झाला. त्यामुळे ही दुर्ग साखळी एखादं राज्य मजबूत करण्यासाठी दुर्ग साखळी सुद्धा आवश्यक होती. 1688च्या दरम्यान सिद्दीक कासम खान यांनी या किल्ल्यावर हल्ला केला. काय केला? सिद्दीक कासम खान यांनी या किल्ल्यावर हल्ला केला आणि त्यांनी हल्ला केल्यानंतर या किल्ल्याचा किल्लेदार होता अचलोजी मोहिते. अचलोजी मोहितेंनी ठरवलं की किल्ला आता सिद्दीक कासम खानला द्यायचा, सरेंडर व्हायचं, कारण त्याच्याकडे आर्मरी पॉवर आपल्यापेक्षा त्याची जास्त होती. काही ठिकाणी तो कासम खान लिहिलाय, काही ठिकाणी कासिम खान लिहिलंय, पण तो व्यक्ती तो एकच असावा.
आणि ती ही आपण त्याला आता द्यायचा किल्ला आणि सरेंडर व्हायचा, तह करायचा. परंतु ही गोष्ट या किल्ल्यात असलेल्या 20 वर्षाच्या त्या कान्होजी आंग्रेला समजली. म्हणला नाही, किल्ला देणार नाही. कान्होजी आंग्रेने काही जवान लोक तयार केली तुमच्यासारखी, आणि आता आपण काय करायचं, लढायचं. आणि त्यांनी तो किल्लेदाराला त्यांनी अटक केली आणि स्वतः लढाईचं नेतृत्व स्वतः घेतलं आणि त्या कासमखानाबरोबर लढायला त्यांनी सुरुवात केली. परंतु त्या लढाईमध्ये स्वतः कान्होजी आंग्रे पकडला गेला. आणि सिद्ध्याने एखाद्याला पकडणं म्हणजे मरण, विषय संपला. एक तर पोत्यात बांधून समुद्रात बुडवणं किंवा गर्दन मारणं हे एकच. परंतु त्याच एके रात्री काय आलं, कान्होजी आंग्रे त्यांच्या तावडीतून निसटला आणि पोहत पुन्हा सुवर्णदुर्गावर आला आणि इथून पुन्हा त्यांनी किल्ला लढवायला सुरुवात केली आणि किल्ला अबाधित राहिला. पण 1755 साली पेशवे आणि इंग्रज यांच्या संयुक्त फौजांनी हा किल्ला आपल्याकडे घेतला आणि किल्ल्यावर पारतंत्र्य आलं, किल्ल्यावर अवदसा आली, किल्ल्याचं रूप मात्र संपलं. या किल्ल्याने समुद्रावरचा शिवाजी म्हणून ज्याची जगाने नोंद घेतली त्या सरखेल कान्होजी आंग्रेंचा शौर्य या किल्ल्याने पाहिलंय. आणि तिथून आमचा सुवर्णकाळ चालू झाला, म्हणून कदाचित याला सुवर्णदुर्ग म्हणत असावे का, परंतु त्याच्या बराच वेळ अगोदर ह्याला सुवर्णदुर्ग म्हणतात अशी आपल्याकडे नोंद आहे. जर आरमार झाले नसते तर काय झालं असतं? शिवरायांच्या अगोदर परकीय एकूण 72 सुलतानांनी आपल्यावर राज्य केलंय, महाराष्ट्रावर या माझ्या हिंदुस्थानावर राज्य केलंय. किती? 72 सुलतानांनी. तर ते बरेचसे सुलतान कुठून आले असतील तर ते समुद्रमार्गी आले.
समुद्र.
समुद्रमार्गी यायचं, लुटालूट करायचं आणि निघून जायचं. मग त्याच्यामध्ये ते वास्को the gamma असेल आणि नंतर मग इंग्रज असतील, डच असतील, पोर्तुगीज असतील, ह्या बऱ्याच जणांनी राज्य केलंय. परंतु महाराजांनी आरमार ही संकल्पना इतक्या मोठ्या स्वरूपात राबवली आणि त्याच्यामध्ये त्यांनी टेक्निक किंवा त्यांचं शास्त्र असं वापरलं, आजही कोणतीही जहाज डायरेक्ट तटाला डायरेक्ट धडकू शकत नाहीयेत. कुठपासून ती हे ती भिंत जो खडक होता तो बाहेरचा खडक मात्र तसाच ठेवला. एक प्रोटेक्शन असावं, कंपाऊंड असावं, त्याप्रमाणे तो तसा ठेवला. कोणतीही जहाज डायरेक्ट याला धडकू शकत नाहीयेत. मग ती सिंधुदुर्गावरची पाण्यात बांधलेली भिंत असो किंवा एक चमत्कार आहे, ज्याला कळले शिवराय तर त्याने काय करा, हे शिवरायांची कार्य समजून घेतली की शिवराय कळले समजायचे. असा हा सुवर्णदुर्ग 24 एवढा एकराचा परिसर, अर्धा ते पाऊण तास असतो आपल्याकडे बोटीसाठी, जो आपला वेळ झालेला आहे एवढ्या ह्याच्यात कव्हर होत नाहीये.
नाही.
पण शिवरायांच्या ह्याच्यामध्ये आणि बरेचसे संदर्भ मिळत नाहीत, पण कान्होजी आंग्रेंचे शौर्य इथून सुरू झालेले आहे. दर्या सारंग, दौलत खान आणि मायनाक भंडारी असे 3 नौसेनानी महाराजांच्या इतिहासामध्ये आढळतात, ज्यांनी आपलं आरमार हे उच्च पदावर पोचवलं. संध्याकाळी आपण कथा ऐकणार आहोत कसाबची.
सागरी सुरक्षा नसली तर काय होऊ शकतं यासाठी कसाबची कथा आमच्यावर आमच्या डोळ्यात अंजन घालणारी हल्ली हल्लीची झालेली कथा आहे, जी सगळ्यांनी ऐकली. तरीही आम्ही त्याच्यावर विजय कसा मिळवला आणि कसाब त्याच्या चड्डीत कसा मुतला हे मी त्याचा शब्द सांगतोय. ज्यांनी लिहिले कसाबची स्टोरी त्याचे शब्द मी सांगतोय आणि त्यांनी हे शब्द लिहिलेत म्हणून मी ते शब्द उच्चारले. ही कथा ही मी संध्याकाळी सांगणार आहे. आठवण तुम्ही करून दिली तर मी सांगणार आहे. फक्त संध्याकाळी एक लक्षात ठेवा, आयोजकांनी सांगितलं होतं संध्याकाळी आपला जागर आणि गोंधळ होणार आहे इतिहासांच्या गप्पांचा. जो झोपला संध्याकाळी तो संपला. तरीही माझ्या बोलण्याचा कोणाला जर राग येत असेल.